दिंडोरी तालुक्यातील शिवनाई गावात एक धक्कादायक घटना उघडकीस आली जानवरी रोडवरील गट नंबर छत्तीसमध्ये असलेल्या सुधाकर लोंडे यांच्या शेतातील जुनी न वापरात असलेले विहिरीत एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळला मृतदेह सापडताच परिसरात एकच खळबळ उडाली शिवनई गावचे पोलीस पाटील पांडुरंग गडकरी यांनी तत्काळ पोलिसांना कळवलं घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर सहायक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे यांच्यासह दिंडोरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले फॉरेन्सिक टीमला बोलावून पंचनामा करण्यात आला आणि मृतदेह ताब्यात घेण्यात आला प्राथमिक तपासात मृत व्यक्तीचे हातपाय हे दगडाने बांधलेले आढळल्यामुळे पोलिसांनी घातपाताचा संशय व्यक्त केला स्थानिक नागरिकांच्या मदतीनं मृतदेह विहिरी बाहेर काढण्यात आला या प्रकरणाचा तपास दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहायक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे करीत आहेत शिवनई शिवारामध्ये जानोरी आणि शिवनेच्या जा शिव रस्त्यावर लोंडे यांचं शेत आहे त्या शेताच्या शेता न वापरत्या विहिरीमध्ये एक अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आलेला आहे सदर मृतदेह संशयित आहे याची ओळख पटून पुढील तपास पोलीस करत आहे संतोष विधाते सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बारा दिंडोरी